आज आम्ही सर्वजण अंजना सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून मोहाडी गावामधील सह्याद्री फार्म या शेतकरी फार्मा प्रोड्युसर्स कंपनी जी आहे या कंपनीला भेट द्यायला पारनेर तालुक्यातले जवळजवळ 200 ते 250 शेतकरी आलेले आहेत. आणि आपण नेहमी बघतो शेतकऱ्याच्या आयुष्यातला संघर्ष जो आहे म्हणजे त्याच्या मालाला योग्य बाजारभाव मिळावा ही जी त्याची कायमची अपेक्षा असते ती सह्याद्री फार्मा प्रोड्युसर्स कंपनीने अत्यंत व्यवस्थितरित्या सोडवलेली आहे. आणि ती कशी सोडवली, ती कंपनी कशी उभी राहिली, शेतकऱ्यांच्या मालाला इथे योग्य बाजारभाव कसा मिळतो आणि याच्यात कुठल्याही सरकारी मदतीशिवाय सह्याद्री फार्मा प्रोड्युसर कंपनी कशी उभी राहिली हे सगळं अनुभवण्यासाठी माझ्याबरोबर जवळजवळ 200-250 शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. जवळजवळ 2-3 तास आम्ही या सगळ्या प्रकल्पाची माहिती घेतली आणि माझ्याबरोबरच्या सर्व शेतकऱ्यांना एक अशा स्वरूपाचा एक आत्मविश्वास प्राप्त झाला आहे की आपणसुद्धा या स्वरूपाचा प्रयत्न पारनेर तालुक्यात करायला हरकत नाही. कारण पारनेर तालुक्यात एकदम महत्त्वाचं पीक आहे ते कांदा आणि त्याच्या अनुषंगाने इतर पण जी पिकं आहेत त्याला योग्य बाजारभाव मिळण्यासाठी सह्याद्री ॲग्रोने जसं शेतकरी टू ग्राहक एवढी चेन स्वतःच उभी केलेली आहे आणि हे काम करत असताना खतं तेच देतात, त्याच्यावरचा सल्ला तोच देतात, माती परीक्षण तेच करतात, तो माल तेच उतरवतात म्हणजे हार्वेस्टिंग तेच करतात, विकायची व्यवस्था त्यांनीच केलेली आहे, पैसेही तेच देतात. जगभर 42 देशांमध्ये सह्याद्री ॲग्रोच्या सगळ्या उत्पादनांचं एक्सपोर्ट होतं आणि याचा फायदा त्याच्याशी अलाइड असलेल्या सर्व शेतकऱ्यांना म्हणजे 700 सभासद त्यांचे आहेत आणि त्या व्यतिरिक्त ज्या सभासद कंपन्या आहेत त्यांच्या फार्मा प्रोड्युसर्स कंपन्या आहेत त्या सगळ्या कंपन्यांना या सगळ्या उलाढालीचा फायदा नक्की होतो. आत्ताची त्यांची उलाढाल 1500 कोटी रुपयाची वार्षिक आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर खरं म्हणजे जगभरातलं हे अत्यंत सुंदर मंदिर आहे. आणि आपण जसं पंढरपूरला नेहमी पांडुरंगाच्या दर्शनाला जातो तसंच तेवढंच महत्त्वाचं आणि शेतकऱ्याच्या आयुष्यातला तेवढाच टर्निंग पॉईंट असलेली सह्याद्री ॲग्रो कंपनी आहे. शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून हे सुद्धा प्रति पंढरपूर आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण हे सगळं बघून भारावलेलो आहोत आणि या संकल्पनेचा ही संकल्पना पारनेर तालुक्यात रुजावी आणि या मार्गाने शेतकऱ्याचा जो नेहमीचा MSPचा प्रश्न आहे म्हणजे कमीत कमी बाजारभाव मिळण्याची जी अपेक्षा आहे ती सोडवण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण स्वतःच शेतकरी स्वतःच आता स्वतःचा राखणदार या बाजारभावाच्या संदर्भात होण्याचा प्रयत्न करणार आहे. मला अपेक्षा आहे की आलेल्या सर्व शेतकऱ्यांनी एक सकारात्मक ऊर्जा या ठिकाणाहून घेतलेली आहे आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये पारनेरमध्ये पिकणाऱ्या सगळ्या मालाला बाजारपेठ निर्माण करून देण्याचा प्रयत्न आम्ही सगळे नक्की करू. धन्यवाद.